तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गणपती बाप्पाचा बर्थडे. तर सगळ्यात पहिली आपल्या दिवसाची सुरुवात होणार आहे गणपती बाप्पाचे दर्शन करून. तर मी आणि मम्मी चालल्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये आणि तिकडून मला कॉलेजला पण जायचं आहे. सो आज बघूया ब्लॉगमध्ये पुढं काय काय होईल ते. So be continue in vlog. आणि आज मी कॉलेजमध्ये काय करणार आहे, प्रॅक्टिकल आहे आज माझं, जे की टाईम होऊन गेलेला आहे. तर बघूया होईल काहीतरी. बाय आईच. काय तुझं? चल गेलं का? चला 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 चल बाई रे भाई, चल. मम्मी यायली घ्यायचं माझ्यासोबत मंदिरामध्ये, तर मला खूप छान वाटायले. नात करते का, यायलाच लागते. हॉटेल भाग्यश्री. बाकी लुक बघा भाई, लुक बघा. खो जाए तनु संग रखना. बाई कवर दाखवते एकदा, अजून एकदा कवर दाखवतो बघा मला. हा नात करते का, यायलाच लागते. चल मम्मी जाऊ दे, आपण जाऊया. माझ्यासोबत मम्मी येणार होती, पण मम्मी तर काय आली नाही गणपती मंदिरात. मी चालले. मम्मी का आली नाही तर वस्त्र एकवीस करायचे आहे, तर एकवीस असे दुर्वाच्या जोडी एकवीस करायचे आहेत, त्याच्यामुळे मम्मीला वेळ लागते. त्यामुळे मी म्हणलं भाई फुलं ते घेऊन जाता जाता वाहून जाऊ गणपती बाप्पाला. तर चलो गणपती बाप्पाचे दर्शन घ्या तुम्ही एकदा. मस्त सजवलंय मंदिर बाबा. बारा वाजता बड्डे आहे म्हणा गणपती बाप्पाचा, पण मी बड्डेला नसतो, मी चालले कॉलेजला. ते बघा किती भारी सजवलंय मधातून बाहेरून. नाच करते का पडला असतो मी. बस मध्ये आहे, बस मध्ये जागा नाही बिलकुल. आणि इथं थांबले मी, सिरियस बिलकुल जागा नाही बिलकुल. आणि मी कुठे थांबले बघा. नाच करते का, यायलाच लागतंय. तर गाईज आता आम्ही चालल्या बँड प्रॅक्टिसला. सव्वीस जानेवारी येणार आहे, तर कॉलेजमध्ये आली मी. आता चालले मी बँड प्रॅक्टिसला. आणि इथं जे आहे सकाळी मी ते वस्त्र करू लागले, तर इथं लागले बघा कुंकू. नाच करते का, यायलाच लागते. हॉटेल बागेस काय वडायली का? छी ए माय, छी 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 रे. नाही प्रिन्सिपल सांग का प्रिन्सिपल सरला, जरा माझा ब्लॉग प्रिन्सिपल सर बघत असेल, सांगू का ब्लॉग मध्ये सांगू का?
बाई रे बाई,
काय झालं?
बाई रे बाई. काही नाही घेऊन आले इथं बँड प्रॅक्टिसला. सर नाही तर काय नाही तर म्हणून दे आदिती लय शानी आस. तर आम्ही इथं बसल्या बसणार आहोत ग्राउंडवर. डब्बा खायचे का? भूक लागली.
खा की मग तोपर्यंत.
ती मुली आहेत का आपल्यासोबत?
कोणत्या?
चला,
नाही ना,
ओके ओके, नो प्रॉब्लेम.
आपल्याच क्लासमधल्या आहेत. ये का?
आमचे सर आले फायनली. आता हम करेंगे भाई प्रॅक्टिस. मी ड्रम ड्रम चालवणार आहात सांगा तुम्ही. तो ड्रम पलीकडे ब्लॉग मध्ये ती का?
झाले आता बेस साठी सगळे झाले.
Okay, no problem.
तेरा और अलग ही रे भाई, तेरे को म्हणलीस ते मिळतात तेरे को.
काय मिळ काय भेटते?
म्हणलीस ते मिळतात तेरे को.
ये हिंदी बघा काय ती ऐकली का तुम्ही?
इंग्लिश बोलायला ना, फाट फाट इंग्लिश आहे ना.
हा बोल. सृष्टी माहित आहे काय तुम्हाला? सीबीएसई स्टुडंट आहे.
वाट ना बघून.
हा sir, बोला की. Okay sir, okay, good afternoon.
Well guys, I
Shreya Shreya sir काय म्हणायचे? हे काय झालं एक रे बघा, दांड्या खायला इथं. सर हाय करा, सर हाय करा. मित्रांनो, मी आहे आता नमस्कार चौक मध्ये आणि बसची वाट बघत आहे. पण झालं काय, माझं अंग ते लय खूप खूप जास्त दुखत आहे. तर तर गोळी घेतली एक आणि उद्या जे आहे मला वाटतंय मी उद्या बी कॉलेजला येऊ शकणार नाही. म्हणजे गॅप तर पडायलाच काय तर व्हायला उगं. बघू आता उद्या बी कॉलेजला येते की नाही ते मी. बाकी भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. Thank you so much for watching. Bye bye. आता नमस्कार चौक मध्ये या टाइमला बस थांबतच नाही तो बिलकुल. माहूर गाडी एक गेली आता, पण ते थांबली नाही. इथपर्यंत पोहोच आले आम्ही. काही बोले आता गाडी आली, थांबते की नाही बघू. थांबो थांबो भाई, थांबो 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 थांबो.